सुशांत खाडे यांनी स्वीकारले आई वडिलांचे छत्र हरपलेल्या बालकांचे पालकत्व. अगदी लहान वयातच आई वडिलांचे छत्र हरपलेल्या मिरजेतील कार्तिकी संतोष म्हैसाळे वय दहा, राज संतोष म्हैसाळे वय सात या दोन्ही बालकांचे पालकत्व स्वीकारून त्यांच्या पुढील सर्व शिक्षणाची तसेच म्हैसाळे कुटुंबियांची चरितार्थाची सोय करण्याची जबाबदारी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश खाडे यांचे सुपुत्र व भाजपाचे युवा नेते सुशांत खाडे यांनी एका कुटुंबाला फार मोठा आधार दिला आहे. सुशांत खाडे यांच्या या आदर्शवत कामाचे सर्वत्र कौतुक होतंय.
मिरजेतील नदीवेस परिसरात आप्पासाहेब बाबू म्हैसाळे व त्यांच्या पत्नी सौ सकुबाई आप्पासाहेब म्हैसाळे हे वृद्ध दाम्पत्य अनेक वर्षापासून वास्तव्यास आहेत. आप्पासाहेब यांचा एकुलता एक मुलगा संतोष व सुनेचा कॅन्सरने मृत्यू झाला. संतोष यास कार्तिकी वयवर्ष दहा व राज वयवर्ष सात अशी दोन लहान मुले आहेत. कार्तिकी इयत्ता पाचवीत तर राज इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. संतोषचे वृद्ध मातापिता भाजीपाला, मटकीचे मोड वगैरे बाजारात विकून कसंतरी उदरनिर्वाह करून या लहान मुलांचं पोट भरत होते. नातवाच्या शिक्षणाचा भार देखील त्यांना झेपत नव्हता. त्याचे भवितव्य काय याची चिंता या आजी आजोबांना लागून राहिली होती व ते हतबल झाले होते. सुशांत खाडे यांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी मंगळवारी सकाळी आप्पासाहेब म्हैसाळे यांच्या घरी जाऊन त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर दिला. त्यांची आस्थेने विचारपूस केली व दोन्ही नातवंडांची माहिती घेतली. सुशांत यांनी म्हैसाळे आजी आजोबांना त्यांच्या दोन्ही नातवंडांच्या शिक्षणाची सर्व जबाबदारी व पालकत्व आपण स्वतः घेत असल्याचं सांगितलं. तसेच म्हैसाळे कुटुंबियांच्या चरितार्थाचे देखील आपण सोय करू असं सांगितलं. या आजी आजोबांना शासकीय योजनेतून पेन्शन मिळेल व घरकुल योजनेतून घर मिळेल यासाठी नामदार सुरेश खाडे यांच्याशी बोलून तातडीनं कार्यवाही करू असे सुशांत यांनी आप्पासाहेब म्हैसाळे यांना सांगितले. त्यामुळे दुःखाचा डोंगर कोसळलेल्या व मुलांच्या भवितव्याची चिंता लागलेल्या आजी आजोबांना दिलासा मिळाला. यावेळी सुशांत खाडे यांच्यासोबत विक्रम पाटील, अमित कांबळे, जयगोंडा कोरे, उमेश हारगे, चैतन्य भोकरे, मकरंद सिंह राजपूत, सुजित पाटील व शेजारील नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.